केंद्र कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% झाला, पण महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचा DA अजूनही अडकलेला आहे. सरकार निर्णय कधी घेणार? मुख्य बातमी म्हणजे अशी की प्रत्येक 6 महिन्यांनी केंद्र सरकारच्या पाठोपाठ महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढ ही दिली जात असते. वर्षातून दोन वेळा DA वाढ ही शासनाने ठरलेली पद्धतच आहे. मात्र यावेळी चित्र हे वेगळंच दिसून येत आहे. केंद्र सरकारने जुलै 2025 पासून 3% महागाई भत्ता वाढ जाहीर करत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 55 वरून थेट 58% केला आहे. विशेष म्हणजे ही वाढ दिवाळीपूर्वीच लागू करण्यात आली, पण महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मात्र अजूनही वाट पाहत आहेत. महत्वाची म्हणजे गोष्ट, केंद्राच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील 3% DA वाढ मिळावी यासाठी राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.